राखी बांधायला बहीण वाट पाहत होती, पण भावाला वेळ नव्हता. आज rakshabandhan आहे. घरात गोडाधोडाचा बेत आहे. आईने कालच बासुंदी केली होती, मी लाडू केलेत. पण घरातलं वातावरण मात्र एकदम शांत. एक वेगळंच रिकामेपण, तुझ्या अनुपस्थितीचं. भावा, तुझं नसणं आज इतकं जाणवतंय की प्रत्येक कोपऱ्यात तुझ्या आठवणी फिरतायत. एखादा आवाज झाला की वाटतं, तू आलास का? ते लहानपणाचे दिवस आठवतात, जेव्हा मी तुला राखी बांधायच्या आधीच तुझ्या हातात नाव काढून ठेवलेलं असायचं. माझा भाऊ माझा रक्षक असं वाटायचं. तू लहान होता तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचं ते निरागस हसू असायचं. प्रत्येक rakshabandhanला तू मला तुझा भाऊ नेहमी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणायचास. आणि आज तू दूर आहेस आणि तुझं ते वाक्यही कुठेतरी हरवलंय. काल रात्री उशिरापर्यंत थांबले होते. वाट पाहिली, आज तरी फोन करेल असं वाटलं, पण नाही. आज सकाळी आईने हळूच विचारलं, तो येणार का गं? मी काहीच बोलले नाही, फक्त हसले. कारण आईला काय सांगायचं? तिचंही मन तुटतंय. तू म्हणतोस, कामात आहे, वेळ नाहीये मला यायला, पुढच्या वेळेस नक्की येईन. पण ही पुढची वेळ कधीच आली नाही. समज रे भाऊ, जग बदलतंय, जबाबदाऱ्या वाढल्यात, आयुष्य धावपळीत गेलंय. पण नातं, तेही विसरायला लागलोय का आपण? मला आठवतं, तू शाळेत असताना राखीच्या दिवशी माझं तुझ्या मित्रांपुढे कौतुक करायचास. माझी बहीण माझ्यासाठी राखीच्या दिवशी ओवाळणीसाठी स्वतःचे खिशातले पैसे खर्च करते. मात्र हे ऐकून मी नकळत हसायचे. आता हे हसणंही मागे पडलंय. राखी म्हणजे केवळ एक धागा नव्हे, तर एक भावंडांच्या मनात गुंफलेली भावनांची माळ असते. ती एक दिवसाची नसते, ती आठवणींच्या वर्षानुवर्षांच्या गुंफणीने बनते. माझं लग्न झालं, मी दुसऱ्या घरात गेले, पण माझं मन अजूनही तुझ्या घरातल्या अंगणात भटकतंय. कधी वाटतं, तू इतका मोठा झालास की तुला बहिणीचं प्रेम लहान वाटायला लागलं का? पण मन लगेच म्हणतं, नाही गं, तुझा भाऊ तसा नाहीये, त्याला फक्त सवड नाहीये. मग प्रश्न पडतो, वेळ खरंच नसतो का, की आठवण नसते? सांग ना भाऊ, एक बहीण इतकी वर्ष राखी साजरी करते, तिने एवढाही विचार करू नये का की तिचा भाऊ त्याचं प्रेम दाखवेल? खरं सांगायचं तर माझा रुसवा तुझ्यावर नाही, तो या अंतरावर आहे, या थंड गप्पांवर आहे आणि या तुटलेल्या नात्यांच्या धाग्यावर आहे. कधी कधी वाटतं सगळं तसंच असावं. राखीच्या दिवशी सकाळी तू दारात यावं आणि मी धावत बाहेर यावं. पण हे आता स्वप्नातच होतं. माझं आयुष्य आता मुलं, संसार आणि जबाबदाऱ्या यामध्ये भरलेलं असलं तरी तुझ्या आठवणी मात्र अजून त्या लहानपणातच अडकलेल्या आहेत.
कधी एकटं वाटतं तेव्हा फक्त तुझं नाव घ्यावं वाटतं. माझा भाऊ आहे रे, असं अभिमानाने सांगावं वाटतं. पण जेव्हा तोच भाऊ आपल्याला विसरतो तेव्हा काय वाटतं हे शब्दात मांडता येत नाही. राखीच्या दिवशी माझं घर तुझी वाट पाहतं. मी दार उघडं ठेवते, मनात आशा ठेवते आणि हातात तीच राखी धरते जी मी दरवर्षी तुझ्या नावाने बांधते. या राखीचा धागा कधी तुटत नाही, पण त्यावरचं प्रेम मात्र हलकं विसरलं जातं. आज मी फक्त एक गोष्ट म्हणेन. जर तू हे ऐकत असशील तर एक वेळ काढ. फक्त एवढं म्हण, माफ कर गं, पण मी विसरलेलो नाहीये. तुझ्या त्या दोन शब्दांनी माझं सारं वर्ष उजळून जाईल. कारण मी अजूनही वाट पाहते. मी अजूनही तुझी बहीण आहे आणि असेन शेवटपर्यंत. शक्य झालं तर पुढच्या वेळेस ये. नाही जमलं तरी एक संदेश, एक आठवण, एक थोडीशी भावना तरी दे. कारण राखी ही फक्त ओवाळणी किंवा मिठाईची वाट पाहत नाही. ती वाट पाहते आपल्या लाडक्या भावाची.